बघा, बाहेरसारखे घरच्या घरी असं आपण मस्त खुसखुशीत शंकरपाळी करूया. हे बघा, असे मस्त खुसखुशीत, अरे वा किती छान आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. हॅलो मैत्रिणींनो, आज बघणार आहोत आपण Geeta's Kitchenमध्ये खुसखुशीत बाहेरसारखी शंकरपाळ्या करायला. चला तर साहित्य बघूया. हे एक वाटी साखर घेतलं आहे, एक वाटी दूध आणि एक वाटी तूप घेतलं आहे आणि हे सगळं आता एकत्र करायचं आणि हे गरम करून घेऊया आपण. गरम झाले, असं दूध फुटले ते, आणि फुटलं तरी काही नाही हरकत, म्हणजे असं. आता हे थंड करून घेऊया. मग थंड झाले की नाही त्यात मावेल तेवढं पीठ घालून आपण मळून घ्यायचे आपले. आता हे बघा, हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता ह्यात मैदा घालूया आपण. मी मळून घेतले छान असं, त्यात मावेल तेवढंच पीठ घातले. आता जवळजवळ माझं त्याच्यामध्ये अर्धा किलो पीठ मावलेलं आहे. हे आपण आता असं दोन गोळे करून घेऊ. आता हे जाडसर लाटायचं, फार पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसर लाटायचं. आपण आता लाटून घेऊ, असं लाटून घेऊया. होईपर्यंत तिकडं ते तूप ता-, तापवायला ठेवले. हे बघा, इकडे लाटून होईपर्यंत तिकडं तूप तापवायला ठेवले मी, ते गरम होते. हे इकडून का साधारण ह्या साईज असं लाटून घ्यायचा. किती छान लाटलं गेले बघा. आता आपण हे कट करून घेऊया छान असं. माझ्याकडे असं हे पिझ्झा कटर आहे, मी ह्याच्या सहाय्याने कट करते. आता फार बारीक पण करायचे नाही, फार मोठे नाही, असं छान कट करायचं. हे बघा, असे छान, किती छान दिसतोय. हे बघा किती छान झाले असं. हे बघा असे. आणि हे काय एक एक काढत बसायला लागत नाही आहे, हे डायरेक्ट असं घेतलं तरी येतं, कारण पीठ लावून लाटलेलं आहे ना आपण. ते असे किती छान येतात असे. मग आपण आता हे गरम, इकडे तूप गरम झालेलं आहे, आता तुपात मी टाकतोय. स्टार्ट. आता तूप गरम झालेलं आहे, आता मी हे तुपामध्ये असं सोडतो. किती छान असं तापले. आणि फार मोठं पण करायचं नाही गॅस, असं मी-, मीडियम करायचं असं. हे फार मोठं गॅस करायचं नाही आहे, मीडियम साईज गॅस ठेवून आपण तळून घ्यायचं आहे. हे बघा कसं छान असं पदर सुटायला लागले त्याची, मस्त. तळल्यानंतर मी दाखवते तुम्हाला पुन्हा. हे बघा अशी पदर किती सुंदर सुटायला लागले ते असं. हे, हे बघ <laughs> हे बघा अशा छान किती सुंदर कलर यायला लागले त्याचा. आपण आता थोड्या एक पाच मिनिटांनी काढूया आता. खूप छान होतात असे, एकदम क्रिस्पी झालेले दिसत आहेत मला इथूनच असं. बघा ना किती छान सुटलेत पदर. आणि तुम्ही पण करून बघा, मस्त होईल. बघा आता मी काढून घेते. अहो, किती सुंदर कलर आलेला आहे. तर मी काढून घेते. सेकंड राऊंड पण तळून घेते. तळून घेतलेलं आहे आता. हे बघा तुम्हाला मोडून दाखवते असं.
किती सुंदर असं बिस्किटासारखं झालेलं आहे पूर्ण. आणि छान रेसिपी आहे, तुम्ही पण करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.